ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Delhi, Mumbai, Bengaluru आणि कोलकातासारख्या शहरांमध्ये वाहतूक कोंडी ही एक मोठी समस्या झाली आहे. यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्येला तोंड देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. नवीन नियमानुसार जर तुमच्याकडे पार्किंगची जागा नसेल किंवा त्याचा कोणताही पुरावा नसेल तर तुम्ही राज्यात कोणतंही नवीन वाहन खरेदी करू शकत नाही. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की वाहन खरेदी करणाऱ्यांना महानगरपालिकेकडून प्रमाणित पार्किंगचा जागेचा पुरावा दाखवणं बंधनकारक असेल. महाराष्ट्र परिवहन विभाग पुढील 100 दिवसात संपूर्ण राज्यात हा नवीन नियम लागू करण्याची योजना आखत आहे. त्यामुळे वाहन खरेदीदारांना स्थानिक महानगरपालिका किंवा संबंधित प्राधिकरणाकडून पार्किंग प्रमाणपत्र घ्यावं लागेल, जेणेकरून त्यांच्याकडे वाहन पार्क करण्यासाठी पुरेशी जागा आहे की नाही हे कळू शकेल. या प्रमाणपत्राशिवाय नवीन वाहनांची नोंदणी शक्य होणार नाही, असं परिवहन विभागानं स्पष्ट केलंय. महाराष्ट्र परिवहन विभागाच्या या निर्णयामुळे मुंबई महानगर प्रदेशासारख्या गर्दीच्या ठिकाणी वाहनांच्या विक्रीवर परिणाम होईल असं मानलं जात आहे. मुंबईत पार्किंगची जागा खूपच मर्यादित आहे, त्यामुळे या नियमाचा एक नवीन आव्हान निर्माण करतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.